हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे जनसामान्यांचं जनजीवन विस्कळीत झालंय. गेले कित्येक दिवसांपासून बंद असलेले व्यापार धंदे अनलॉक एक पॉईंट शून्यमध्ये पुन्हा काही नियमांसह सुरू होताना दिसत आहेत. मात्र गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन जवळील सावंगी गावात कमी दाबाचं ट्रान्सफॉर्मर असल्यानं येथील ग्राहकांना व्यवसायामध्ये तोटा सहन करावा लागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून विद्युत पुरवठा तासनतास खंडित होत असल्याच्या तक्रारी वारंवार समोर येत आहेत. छत्रपती युवा सेनेच्या माध्यमानं या तक्रारी संबंधित स्थानिक व वरिष्ठांना देण्यात आलेल्या आहेत.
तालुक्यातील लासूर स्टेशन येथील सात ते आठ वर्षापासून कमी दाबाने वीज पुरवठा होत आहे. तरी छत्रपती युवा सेनेने वेळोवेळी लासूर स्टेशन येथील कनिष्ठ अभियंता यांना दोन ते तीन वेळेस निवेदन देऊन सूचना दिली आहे, त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तरी कनिष्ठ अभियंता साहेब यांना तात्काळ वीज पुरवठा जास्त दाबाने सुरळीत करावा, अन्यथा छत्रपती युवा सेना जन आंदोलन छेडेल.
वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी कमी दाबाचं ट्रान्सफॉर्मर बदलून जास्त दाबाचं ट्रान्सफॉर्मर टाकावं अशी मागणी ग्राहक, व्यावसायिक व व्यापारी यांच्या वतीनं छत्रपती युवा सेनेच्या माध्यमातून स्थानिक प्रशासनाला करण्यात आलेली आहे. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण, गंगापूर.